हे जे काय कामगारांचं उपोषण सुरू आहे, तर विठ्ठल परिवाराची काय भूमिका असणार आहे आपल्या माध्यमातून?
विठ्ठल परिवाराची भूमिका पहिल्यापासूनच कामगारांच्या पाठीमागं उभा राहण्याची आहे. कारण का ह्या कामगारांनी जवळजवळ 40 वर्ष झालं, 40-45 वर्ष झालं प्रत्येकाने नोकरी केली. कोणी 30 वर्ष केली असेल, कोणी 40 वर्ष केली असेल. तर ह्यांच्यावर अन्याय जो होतोय तो अन्यायच म्हणावा लागेल. कारण का ह्या अन्याय ह्यांनी केलेल्या कामाचा मोबदला हे मागतोय. त्यात कुठलेही राजकीय षडयंत्र नाही किंवा काय नाही. जर तसं असतं तर विठ्ठल परिवारानं अजूनही वेळ गेलेला नाही. सगळे सभासद घेऊन सुद्धा जी काही विठ्ठल परिवाराला मानणार आहे त्या इथे येऊन बसले असते ना त्यांच्यावर. पण राजकारण यात करत नाही, फक्त कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. जे काय आता एक व्यापारी म्हणून बसले ते काय असं मोठं कोट्यवधी व्यापारी नाही, त्यांच्या सभासद बी आहेत, ते तालुक्यातले आहेत. ती समजा मला असं ऐकायला आलं की बाबा ह्यांचं ही जी काही बिलिंग आहे ती खरं खरं नाही, मग असं चेअरमनच्या बोलण्यात येतं. तर खरं खोटं बघायचं काम तुमचं आहे ना. हे खरंच ॲक्च्युली मटेरियल दिलंय का, त्याचा आवक जावक झालेली आहे का, जर असेल तर ते द्यायला पाहिजे ना ते. आणि GST भरलेला आहे का, ते बी सगळं रेकॉर्डला सगळं दिसणार आहे. आणि अजून एक महत्वाचं बोलायचं, आज योगायोगानं तुमचं माझी इथं जागेवर भेट झाली, ही योगायोग आहे. मी आवर्जून आलेलो नाही की मी भेटायला ह्यांना आलो होतो. त्या माध्यमाने मला एवढं सांगायचं की कारखाने कामगाराचं जी काय देणं राहिलेलं आहे तुम्हाला NCDC कडून त्या हेडखाली 41 कोटीच्या आसपास तुम्हाला रक्कम मिळालेली आहे. माझ्या माहितीने यांचे 20 ते 25 कोटीच्या आसपास यांचं देणं होतंय सगळं टोटल. तर 25 कोटी दिला असतं तर ही वेळ बी आली नसती. आणि विठ्ठल कारखाना हा आपल्या ग्रामदैवताच्या नावावर उभा राहिलेला कारखाना, भले तो अवधूत अण्णांनी उभा केला असेल किंवा काय केलं, पण त्याच्या मागं त्या कामगाराचे श्रेय तेवढंच आहे. म्हणूनच आज बी मी या कामगाराच्या पाठीमागं आणि इथून पुढच्या काळात कायम उभा राहणार आहे. भले माझ्या जीवा जीवमान असेल तोपर्यंत या कामगारांना मी वाऱ्यावर सुटू देणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्यांना पेमेंट देण्यामागचं जर हेडवर पैसे जर आले असतील तर चेअरमन पैसे द्यायला काय अडचण आहे? आणि मग जर देता येत नसतील तर पैसे गेले कुठं मग? आणि दुसरी गोष्ट, व्यापाऱ्यासाठी 59 कोटी रुपये आले. 59 कोटी रुपये आले, त्यातले एक ह्या व्यापाऱ्याचं पेमेंट किती आहे किंवा अजून एक 10 मागत असतील, द्यायला पाहिजे ना. जर शासन, आणि अजून एक माझं शासनाच्या बाबतीत बोलायचं मला की शासनानं जर वरून थक हमी देऊन जर 347 कोटी रुपये दिले असतील तर शासनाचं मान्य अजितदादा असतील, मान्य फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, त्यांनी ह्यात पुरेपूर लक्ष घालायला पाहिजे. कारण का हा भ्रष्टाचार आहे, तुम्ही दिलेल्या थक हमीमध्ये झालेला हा भ्रष्टाचार आहे आणि ह्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी व्हावी किंवा फॉरेन्सिक ऑडिटच व्हावं असं माझं ठाम मत आहे.
ह्या कामगारावर एवढा मोठा अन्याय झालाय, तुम्ही ह्याच्यासाठी काही मोठा लढा उभा करणार आहे का?
जर यांना जर आता ह्यातून न्याय नाही मिळाला तर 100% आम्ही विठ्ठल परिवाराचे जे नेते आहेत, कल्याणराव काळे असतील, युवराज पाटील असेल किंवा भगीरथ भालके असतील किंवा गणेशदादा असतील, ते आम्ही निश्चित बसून त्याचा विचार विनिमय करून ह्याच्यावर निश्चित लढा उभा करण्याच्या तयारीत आहोत.
दादा, आज 10 दिवस झालं कामगार व्यापारी सर्व मिळून उपोषण करतात. तुमच्याशिवाय विठ्ठल परिवारातील एकही नेता उपोषणाकडे आला नाही.
आता आलं नाही काय प्रत्येकाची मी
किंवा ह्यांना भेट सुद्धा दिली नाही.
नाही, बरोबर आहे, नाही मलाही कळतंय, पण माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी थोडं मध्ये एकदा येऊन गेलो मी, पण आज अचानक आल्यावर तुम्ही भेटला. ते काय नाही ते मला कल्पना, कारण माझी तब्येत माझं झाले ऑपरेशन आणि मला 3 महिने झाले, 4 महिने झाले मी पुण्यात इथले इथेच आहे. आता चेकअपला झालो होतो, चेकअपला भेटून जावं म्हणलं, बरंच काय काय झालं मी कळलं म्हणून येऊन भेटून जावं म्हणून आलो.
कामगारांच्या थकहमीसाठी 41 कोटी 87 लाख रुपये आले. त्याचा विनियोग कसा केला हे कामगार आज मागतात. त्यांचे हक्काचं देणं द्या म्हणतात. जे राहिलेलं फायनल बिल आहे 15%, 12%. जवळजवळ कामगारांना रिटायर होऊन 2, 3, 4, 5 वर्ष होत आले तरी सुद्धा ते दिलं जात नाही किंवा त्यांना जे कागदपत्र मागडले ते सुद्धा दिलं जात नाही. कामगार 70 ते 65 या वयाचे आहेत, त्यांना BP शुगरचा आजार आहे, अँजिओग्राफी झालेली आहे, तरी सुद्धा चेअरमनला याच्याविषयी संवेदनशील नाहीत.
चेअरमननी खरं आता ते लोकप्रतिनिधी झाले, लोकांना त्यांना लोकांनी निवडूनही दिलं, त्यांनी उलट लोकप्रतिनिधी ह्या पदाचा मान ठेवून त्या लोकांना न्याय द्यायला पाहिजे, अजूनही न्याय द्यायला पाहिजे, वेळ गेलेला नाही. कारण का तुम्ही जे आता म्हणताय की बाबा कुणी नेते भेटायला आले तो अलग भाग आहे, तो मी जाणार नाही त्या दिवशी ह्यांना बी जनतेने निवडून त्यात ह्या लोकांनी त्यांना बरीच मदत केलेली नाही. आणि ह्या मदत करत असताना ह्या जी काय देण्या त्यांच्या त्या हेडखाली पैसे आले त्याला काय अडचण आहे, मला तू ठाम मत आहे ना तुम्हाला बोलण्याचा.
दादा, आलेला निधी हा अन्यत्र वापरला गेला असं तुम्हाला वाटतंय का?
आल्या मग फॉरेन्सिक ऑडिट करावं असं का म्हणतो जर तुम्ही साखर, आता इथं मला अजून एक कळलं नाही, साखर आयुक्त ऑफिस येते, आयुक्त साहेब असतील किंवा अजून बाकी कोण असतील, अजून MSC बँकेचे अधिकारी असतील, आता नावं मी घेत नाही प्रत्येकाची, कारण का वैयक्तिक वय काय माझं कुणाबरोबरही नाही, इव्हन चेअरमन बरोबरही नाही, फक्त मी ह्या लोकांचा अन्याय झाला तो त्यासाठी मी इथं उपस्थित आहे. त्या लोकांनी सुद्धा दबाव टाकायचा प्रयत्न केला. काल परवाची काय संचालक म्हणून एकही संचालक इथं आला नाही, एकही चालूचा. तर संचालक काय नंतर एक आले बाकीचे इतर लोक आले, त्यांनी यांना दिशाभूल करू काय अनेक गोष्टी केलेल्या आहेत. आता ह्या गोष्टी तुमच्या मीडियासोबत बोललेल्या नाही, तुम्ही त्याचा तपास करा आणि त्या लोकांना भूल टाकून काही लोकांना मॅनेज केलं म्हणलं चालेल, असे करून केलं, पण ती मॅनेज झालेली लोक नाही, ती जी कामगार काय आहे त्यांना फसवणूक केलेलं आहे, तर ती लोक येऊन इथं 100% इथं ह्यांना साथ देतील, त्यामध्ये देणार नाही असं ही नाही, कारण का माझ्या संपर्कात ती लोक आहेत. हा ही विनाकारण असं राजकारण ह्यात करू नका. उलट ती जी म्हणतात ना ह्यात राजकीय षडयंत्र आहे, कोण षडयंत्र नाही काय नाही, जर षडयंत्र असतं तर पळता भुई थोडी झाली असती, ती बी तितकंच खरं आहे. विठ्ठल परिवार काय जणू संपलेला नाही किंवा काय नाही, तर त्याचा कोणीही त्याचा गैरसमज करून घेऊ नये.
अजूनही वेळ गेलेली नाही. त्यांनी ह्या कामगारांनी देणं द्यावं, आम्हाला राजकारण ह्यात करायचं नाही. आमची विनंती आहे आपल्याला की आपण ह्या आज तुम्ही त्या पदावर आहे. अजून एक दुसरी गोष्ट, भारत नाना किंवा भगीरथ भालके त्या काळात मी बॉडीत मी होतो स्वतः, मी जबाबदारीने बोलतोय, मी त्यावेळी मी बॉडीत होतो. म्हणून काय आमची सत्ता गेल्यानंतर आता चेअरमन जो आला त्यांनी त्याची हे आहे ना प्रथा, म्हणून काय भारत भालकेंनी केलं म्हणून भारत भालकेंकडून घ्या किंवा भले मग अवधूत अण्णांनी केलं म्हणून अवधूत अण्णांनी घ्या. अवधूत अण्णाच्या काळात जर बोलायला आहे की यांना अधिकार नाही, त्यावेळेस त्यांचा जन्मही नसेल, पण मुळात त्यावेळेस काय राहिलेलं नाही, ते काय भारत नाना भगीरथ दादाच्या काळात राहिलेलं आहे.